ते बचत गटाचं अध्यक्ष बदलायचं काहीतरी फॉर्म. मामा फोटोवरचं काय वाचत आहेत काय माहिती. तर आज आपल्याला रोहित जायचं आहे अनवले झेरॉक्समध्ये झेरॉक्स घ्यायला, नंतर ड्रायव्हिंगला जायचे आहे.
नंतर ड्रायव्हिंगला जायचं आहे.
तू मेरी नकल करता है.
चला. तर आपण आलो रोहित कुमार अनवले झेरॉक्समध्ये. इथून आता झेरॉक्स घेऊन जाऊ ड्रायव्हिंगमध्ये. चला.
चल.
तर इथं भरपूर प्रकारचे डॉक्युमेंट भेटतात. टोटल डॉक्युमेंट इथं अनवले झेरॉक्समध्ये भेटतात. ते बचत गटाचं अध्यक्ष बदलायचं काहीतरी फॉर्म.
आता आमचा फॉर्म टाईप होत आहे, तरी जरा 5-10 मिनिट लागतील, तरी आपण चहा पिऊन घेऊ नंबर एक.
चला.
चला.
पब्लिकमध्ये ब्लॉग आहे आपला, है ना?
आता मग
तर आता रोहित आणि आम्ही चहा पिणार आहोत इथं.
हा चहा आलेली आहे.
चहा आलेला इथं, नंबर एक चहा आहे. सांडलं थोडा चहा आपला, चालतंय काय नाही. बरं, छान आहे चहा.
अमृत.
मामा फोटोवरचं काय वाचत आहेत काय माहिती. तर आता आपल्याला रोहित जायचं आहे पंचायत समिती निलंगा तिकडे. इथं झेरॉक्स भेटलं नाही आपलं, टाईप करून घेतले. आणखी जे काय आहे ते आपल्याला पंचायत समिती निलंगाकडे भेटणार आहे. तर हे आहे निलंगा पंचायत समिती, जिथून पूर्ण ग्रामपंचायत वगैरे ऑपरेट केली जाते. तर आता आपण आलो आहोत व्यंकटेश झेरॉक्समध्ये. तर इथे मिळण्याची शक्यता आहे, आपण बघू तिथे भेटेल का. ते बचत गटाचा अध्यक्ष बदलायचा फॉर्म आहे.
नाही बदलायचो फॉर्म.
तर व्यंकटेश झेरॉक्समध्ये पण आपल्याला भेटलेलं नाही. तर आता आपण आपला हा प्रोग्राम कॅन्सल करून डायरेक्ट जाऊ ड्रायव्हिंगसाठी. तर आता आपण चौकाकडे जात आहोत, छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे. तिथून आपल्या ड्रायव्हिंग क्लासला जायचं आहे.
आज निलंग्यामध्ये भरपूर ट्रॅफिक दिसत आहे. याचं कारण जे आहे ते सध्या तरी माहिती नाही आपल्याला. तर आता आम्ही आमच्या ड्रायव्हिंगच्या क्लासवर आलो आहोत, मी आणि आमचा दोस्त रोहित कुमार सूर्यवंशी. काय म्हणतो रोहित कुमार?
आता आम्ही आलेलो आहे ड्रायव्हिंगच्या क्लासला. सरला कॉल करतो, करून नंबर एक जेवण करून प्रॅक्टिकलला जायचं.
ड्रायव्हिंग करून येऊ,
केमिस्ट्रीचं प्रॅक्टिकल आहे आज.
केमिस्ट्री.
केमिस्ट्री.
तर ज्यांना कोणाला ड्रायव्हिंग लावायचं आहे त्यांनी आमच्या इथं बरमदे सरांचं आहे, तिथं करू शकताय. जे बरमदे सर आहेत,
हा.
तर ज्यांना कोणाला यायचं ते या, आपलं नाव सांगा, 500 रुपये कमी. तर आपले दोस्त प्रदीप शिंदे, फाईव्ह स्टार फायनान्सचे मॅनेजर, भावी आमदार.
लायसन बी इकडे, तुम्ही तिकडे.
ते कसं झालं सर, एक महिना एक्झाम चालली. तर जवळपास 3 किलोमीटर आपल्याला रनिंग भेटते ड्रायव्हिंगमध्ये. आपले वर 6 किलोमीटर रनिंग भेटते. तर आपले बरमध्ये सर आहेत ते, तर सरांकडे लावून घ्या तुम्ही. काही पैशाची कमतरता असेल तर सर ऍडजस्ट करतात, कारण आम्ही सध्या ऍडजस्ट करून चालत आहोत सरांना, म्हणजे सर आम्हाला ऍडजस्ट करायला <laughs> उरपाटी झालं. तर आता हे यू टर्न एकदम जबरदस्त मारलो. आमचं झालेलं आहे टर्न, आता रोहित रावांची टर्न आहे. पुन्हा गाडीत बघितलं नाही सर आम्ही कोणती तुमची चालवलो फर्स्ट टाइम मध्ये. तर आता रोहित कुमार आपले चालवत आहेत. तर आमचं
जरा कांद्याची गाडी ट्रक पुन्हा ते सगळं तिकडून पडले वरल्या.
आज रेग्युलरपेक्षा जास्त ट्रॅफिक आहे की नाही निलंग्यामध्ये? शनिवारपासून ट्रॅफिक आहे निलंग्यामध्ये जवळपास. निलंग्यातील प्रसिद्ध ठिकाण अटल वॉकवे. पूर्वी एकदम छान होतं, आता एकदम खराब आहे. रोहित भाऊचं आता टर्न बघायचं आपल्याला. भारी टर्न मारलं की ना. आपली ड्रायव्हिंग झालेली आहे रोहितराव. आता जाऊ कॉलेजमध्ये, प्रॅक्टिकल करू आणि आपला व्लॉग आजचा
हा, झाले. हा. पोटा पाण्याचं बघा का म्हणाला जरा पोटा जरा जेवण करू, म्हणजे प्रॅक्टिकल चालतं 1-1.5-2 तास.
पोटा पाण्याचं काहीतरी खाऊन घेऊ. हा, चालतंय, आपण तसं करू रोहितरावनं म्हणल्यासारखं. आणि आजचा आपला व्लॉग इथंच थांबू. तर आपल्या चॅनलला Like करा, शेअर करा आणि मेन का करा?
Subscribe करा.
सब.
ह्याला.